तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता थोडं मगाळा बसेल कारण की सर्दी होईल होती त्याच्यामुळं. तर आता थंडी इतकी वाढेल तर एकसारखी थंडी वाढली. तर इथं पेरला आम्ही हरभरा, तर इकडं पेरेले, इकडं पेरला हरभरा आणि इकडं गहू पेरेले. तर याच्यामध्ये होती कपाशी, तर आता कपाशी पुरी उपटून टाकली आम्ही. तर आता पहा किती 5 वाजलेले की संध्याकाळ व्हायला आली. तर आताशी व्हिडिओ घेणं लावला कारण की आता थोडं कामं कमी पडले नाही, तर कामं इतके चालू होते ना, तर व्हिडिओ घ्यायला पण रिकम पण नव्हती, इतकं कामं चालू होते आमच्या मागं. तर आता पहा आमची त्या कैऱ्या तोडून टाकल्या ज्या कपाशीच्या, तर त्याचे मोडणं काढणे आम्हाला. तर आता ते थोडे थोडे फुटले कारण की भरपूर दिवस झाले टाकले होते आम्ही इथे. <laughs> हे काढून राहिली इथे. इतकाला काढ आहे ना थोडं थोडं. आता तर चला मी बी आले आता काढू लागायला. गमीला कोण लोटू राहिले ते पा एवढं काढत आहे ना आता. तर एवढं काढत आहे ना बोंडा. आता आता इतक्या टायमानं आलो आम्ही, कारण की आम्हाला वाटलं राहू दे म्हणलं आता, पण काय सांगा आबाळ बी येतं थोडंफार, तर त्याच्या आहे ना मग पडेल पाहत या पास फुटलं ते. आता हे आमच्या पूजाबाई बसली ती, ते पा असे बोंड फुटले ते, तर कैऱ्या खाली तोडून टाकले होते. तर चला आता काढ नाही कैऱ्या.